शहरातील सुगंधित तंबाखू तीन माफियांवर गुन्हा दाखल, चार महिन्यानंतर कारवाई, अन्न व औषध प्रशासन विभागाची अनदेखी. दिग्रस शहरातील तीन ठिकाणी धाडी टाकून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने सुब-, सुगंधित तंबाखू माफिया तिघांना पकडले होते. शिवाय त्यांच्याकडून ट्रक व सुमारे सहा लाख रुपयांचा सुगंधित तंबाखू जप्त केला होता. मात्र या प्रकरणी तब्बल चार महिन्यानंतर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर उशिरा गुन्हा दाखल झाल्यामुळे कुठेतरी माशी शिंकली असा प्रश्न उपस्थित होतोय आणि अन्न व प्रशासन औष अन्न व औषध प्रशासन विभागाची अनदेखी होत असल्याचंही या कारवाईतून पुढे येत आहे. नरेंद्र मूलचंद लाचुरे वय पंचावन्न वर्ष राहणार अंबिकानगर दिग्रस, मोहम्मद नासिर मोहम्मद युनुस वय सदतीस वर्ष राहणार गवळीपुरा दिग्रस आणि मोहम्मद साबीर शेख पिरो वय त्रेचाळीस वर्ष राहणार चांदनगर दिग्रस अशी गुन्हे नोंद झालेल्या सुगंधित तंबाखू माफियांची नावे आहेत. शहरात मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याची विक्री होतीये अशी गोपनीय माहिती दारव्हा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुल्ला रजनीकांत यांना मिळाली होती. बारा ऑक्टोबरला दुपारी संबंधित माफियांकडे धाडी घातल्या. त्यामध्ये आरोपी मोहम्मद साबीर याच्याकडे पंधरा हजार नऊशे सत्याऐंशी रुपये, आरोपी मोहम्मद नासिर याच्याकडून अकरा हजार सातशे सोळा आणि आरोपी नरेंद्र लाचुरे याच्याकडून ट्रकसह पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा सुगंधित तंबाखू आढळून आला होता. ही कारवाई केल्यानंतर स्थानिक पोलीस ठाण्यात अशी नोंद घेत मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनीच तक्रारदार होत गुन्हे दाखल करण्याचं कळवलंय. प्रतिनिधी सतीश झळके, दिग्रस.